नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका पार पडल्यानंतर जी मतमोजणी होणार होती ती मात्र पुढे ढकलल्याने खरं तर मतपेटीच्या सुरक्षेची जबाबदारी आहे ती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या Pune जिल्ह्यातील राजगुरुनगर नगर परिषदेच्या ज्या मतपेट्या ठेवल्या त्या ठिकाणी आलेलो आहोत. शिवराम हरी राजगुरू क्रीडा संकुल या ठिकाणी या मतपेट्या ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा खरं तर तैनात केलेला पाहायला मिळतोय. त्यासोबत या ठिकाणी अग्निशामक दल असेल, पोलीस असतील, मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर फौजफाटा या ठिकाणी केलेला पाहायला मिळत आहे. कारण की जवळजवळ 19 दिवस या मतपेट्यांची सुरक्षेची जबाबदारी आहे ती जिल्हा प्रशासनावर आल्यामुळे जी तयारी आहे ती सध्या पूर्ण झालेली पाहायला मिळते. एकंदरीत पाहिलं तर चाकण आणि जेजुरी या दोन नगर परिषदच्या वगळता जिल्ह्यातील अन्य ठिकाणी मतपेट्या आहेत त्या सरकारी गोदामात ठेवलेल्या आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे. त्यासोबत या ठिकाणी पाहिलं की आतमध्ये जे स्ट्रॉंग रूममध्ये CCTV कॅमेरे लावलेत त्याचा ॲक्सेस सुद्धा खरं तर बाहेर देण्यात आलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी मतदार असतील, उमेदवार असतील यांना सुद्धा आतमध्ये स्ट्रॉंग रूममधल्या ज्या मतपेट्या आहेत त्या CCTVच्या माध्यमातून पाहता येणार आहे. आणि याच ठिकाणी पाहिलं की खरं तर आपण पाहतो की अनेक उमेदवार या ठिकाणी आलेत आणि त्या ठिकाणी CCTVच्या माध्यमातून पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नगर परिषद व नगर पंचायतसाठी जे 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार होती ती ठरली होती, ती मतमोजणी आता 21 डिसेंबर रोजी घेण्याचा निर्देश न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे आता जिल्ह्यातील 12 नगर परिषदा व 3 नगरपंचायतसाठी झालेल्या मतदानाच्या पेट्या सुरक्षित ठेवण्यासाठी आणखीन जवळजवळ 19 दिवस संबंध यंत्रणा ही तैनात ठेवावी लागणार आहे. आणि या मतपेट्या पाहिलं की खरं तर CCTVच्या माध्यमातून ठेवण्यात आलेलं पाहायला मिळत आहे. आणि निवडणूक आयोगाने ज्या नियमावली दिली आहे त्या नियमावलीचं पालन या ठिकाणी खरं तर जिल्हा प्रशासनाला करावं लागणार आहे. आणि एकंदरीत अजून जवळजवळ 19 दिवस या मतपेट्यांची जी जबाबदारी आहे ती वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळे अतुल स्वामी सुंदरे, TV9 Marathi, Rajgurunagar, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.